नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आपल्या आजच्या नवीन भागात तुमचं सगळ्यांचे स्वागत करतो. मंडळी, आज पाऊस जरा थांबलेला आहे आणि ऊनसुद्धा खूप चांगलं पडलं आहे. तर आज आमचे ते एक चुलते आहेत विजय कांबळे, तर ते बोलले की आज किरव्या पकडायला जाऊया रानामध्ये. तर आज आम्ही रानात गरीने किरव्या पकडतात त्या मी पण पहिल्यांदाच बघतो आहे कशा गरीने किरव्या पकडतात त्या. तर बघूया रानामध्ये आपल्याला ते कुठं नेत आहेत, कुठल्या पर्याला नेत आहेत, कारण 3-4 पर्याय आहेत. तर गरीची किरवी काय लवकर येत नाही, ते खूप वेळ जातो. तर आता वाजले सकाळचे 8 आणि आता बघूया आम्हाला दिवसभरात किती किरव्या भेटतात त्या. चला बघूया रानातला हा प्रवास. आता आम्ही कावलीत आलो आहे. इकडे त्यांची घरं आहेत, वरती वरती दोघांची घरं आहेत. आणि इकडचा निसर्ग बघा किती सुंदर दिसतोय. आणि आपण त्याशी कुठे गेलो होतो? इथून असं दाखवता येईल काय? तर त्या दिवशी आम्ही गेलो होतो आरावंडीत त्या ठिकाणात, आणि ते ठिकाण दाखवतो तुम्हाला किती दूर आहे ते.
असं इथून आपण गेलो, हा कणा असा दिसतो ना, तिथून गेलो आणि असा तिकडून वळसा घेऊन तिकडनं ह्यातनं इकडून आपण खाली आलो.
हां, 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 इथनं खाली आलो काय?
हां, इकडून खाली आलो.
असं
त्या त्या होल दिसतो ना, त्या होळातून आलो आपण खाली.
त्या होळातून आलो आपण?
हा, होळातून खाली आलो.
अरे बापरे, म्हणजे आपण जवळजवळ तिकडं त्याच्या खालीच गेलो होतो.
मग हो, ते गवत वगैरे दिसतात ना वरनं, त्या गवतात ना आपण आलो खाली खाली.
होय काय?
हा.
अरे बापरे. मित्रांनो, आम्ही मागे गेलो होतो, व्हिडिओ बनवता आला नाही त्याचा, म्हणजे व्हिडिओ मोबाईल त्यावेळी पाण्यात गेला होता. तर आम्ही तिकडे गेलो होतो सह्याद्रीच्या त्या साईडला, आणि खूप दूर अंतर आहे. तर आम्ही गडाच्या पायाशी गेलो होतो तिकडे.
प्रसिद्ध गड आहे ना, त्या गडाच्या पायथ्याला.
हां. आमचा जो तिवरे घेरा प्रसिद्ध गड आहे, त्या गडाच्या पायथ्याशी गेलो होतो आम्ही तिकडे. खूप दूर अंतर होतं ते आणि मला काय समजलंच नाही. मी आपल्या यांच्या मागून गेलो, जातोय जातोय जातोय. तर तो माझा पहिलाच अनुभव होता तेवढा रानात आतमध्ये जाण्याचा. नाहीतर मी धोधवणेपर्यंत गेलो होतो. आणि जंगल आपल्याला असं वाटतं चांगलं आहे, दिसतं, आतमध्ये जेव्हा जाल तुम्ही तेव्हा तुम्हाला जंगलाचा खरा अनुभव येईल. असं जंगल आहे. तर आता आम्ही इथे आलो आहे. हे कोणाची घर आहेत?
धन्यवाद.
होय काय?
बाबा जंगल हे त्याच्या भावाचं रामा.
हां हां. होय काय? हे बघा धनगरवाड्यावरची घरं तुला दिसतंय.
कावली चालू घरात कावली.
कावलीमध्ये आलो आहे. खूप दूरवरती घर आहे ती.
ओ रामा बोलतोय कोणतरी, आवाज येत नाही.
होय.
आवाज येत नाही.
हम्म, हम्म.
काय रे? अरे रामा बाबा आलाय तुला? दुसरं कोण आहे तिथं? बोलतोय कोणतरी.
काय रे, नाव काय तुझं?
अर्ध्या रात्री मग हे केला द्यायला. अर्ध्या रात्री गेला. कल येते काय सांगतो
हं.
का हो? होय.
वाटा पर्यंत.
होय.
काय
सवय नाही.
हां.
वाटा पर्यंत गेला.
पाजायचा हा.
हा, मुला अर्धा गेला आणि पुढं पोमचार मिळतो आला आणि मग नंदगाली एवढा आला.
हा. कोण? हा. कोण कोण?
फोटो.
जयराम.
जयराम.
कॅमेरा.
अच्छा.
हो.
अच्छा. दुसरा कोण गेला होता इकडे?
ना.
दुसरा नाही ना कोण गेलेला?
नाही काही. ते कोण खाल्लं कुठे झालं चालेल, मला येत नाही, उठता येत नाही ते तुम्ही परत परवा कशा करायला.
ठीक आहे. हा. मी आडाचा काढला अर्ध्यापर्यंत आणि दिंड्याच्याला गेलो गोंडापर्यंत तुमच्या तिकडं.
मग आत कुठं?
काय प्लास्टिक वापरत नाही ना आपण, हे जंगलातले दोर काढतो.
हां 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 हां. तर बघा, जंगलातले दोर अशा प्रकारे काढले जातात. कसलं आहे हे?
कुंब्या.
कुंब्याचं.
कुंब्या.
कुंब्याचं झाड आहे आणि त्याच्या सालीपासून हा दोर काढला जातो. नैसर्गिक एक दोरीच म्हणून वापरली जाते.
ह्याच्या आपण ज्याच्या दोऱ्या वळतो ना, मिळतात ना, अशा दोऱ्या आपण ह्याच्या वळू शकतो.
हां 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 हां.
वळतात.
हां.
माझी बाई पण वळते ह्याच्या दोऱ्या.
होय का? हां.
हो.
होय का?
आणि काकीच वळते.
होय का?
मला नाही जमत पण ती वळते.
हां. होय का?
हो.
एकदा बघायला पाहिजे त्यांचे हात कसे वळतात, कसे वळवतात ते.
हा हा.
तरी आमच्या काकी आहेत त्या ह्याच्यापासून दोरी वळतात. ते तुम्हाला दाखवेन मी कधी वेळ आली तर.
हा आला नरम. कशी पण काही करू शकता तुम्ही गाठवर.
हां, हे बघा कशा प्रकारे हे करू शकतो.
कशी दोरी आली का नाही? आपण दोरी जी प्लास्टिक बांधतो ना त्या पद्धतीने आली का नाही नरम?
हो.
असे विकत आणण्यापेक्षा हे वापरायचे. फुकट.
फुकट.
फुकटची. आता नाचणीचे शेत आम्ही भारे बांधतो, कापतो ना, कापणी करतो, ते बांधतो कशा 50-50 भारा आम्ही ह्याच्यावर बांधतो, या दोरावरती.
म्हणजे असं असं तुटत नाही दोर ना?
नाही. काढून ठेवायचे, सुकवायचे आणि मग कामाच्या वेळेला पाण्यात टाकायचे, ओळे करायचे. अगदी आपली दोरी जशी असते ना त्याच्यापेक्षा मजबूत. हे जंगलात चालतं असं कोकणी लोकांचं, विकत आणायचं नाही. दोरी आहे, दोरी जवळ बोलतो ना माणूस, अशी पिलवटायची, बारीक पिंजरे काढायचे आणि अशी विणायची ती, अशी अशी विणायची,
अशी विणायची, अशी विणायची म्हणजे त्याची दोरी व्यवस्थित
व्यवस्थित. आणि मग एक तिसरा भाग घ्यायचा एक आणि त्याला चिपड मारायची, झाली पाहिजे तशी दोरी.
झाली
असं
बघा, म्हणजे निसर्ग आपण काय काय उपलब्ध आहे त्याचा फक्त आपण माणसाने उपयोग घेतला पाहिजे. मित्रांनो, प्रचितगड आहे आमच्या इथे वरती आणि तिवऱ्यातून सुद्धा जाऊ शकतो. तिवऱ्यातून एक रस्ता आहे, तो आमच्या काकांना माहिती आहे.
बरोबर.
आणि शृंगारपुरातून सुद्धा एक रस्ता आहे, तोही त्यांना माहिती आहे.
तोही माहिती आहे, कित्येक वेळा गेलो, किती लोकांना नेले होते.
हां, जर तुम्हाला कोणाला जर यायचं असेल तर तुम्ही नेऊ शकता.
हो, हो नेऊ शकतो
म्हणजे समजा एक आपण असं एक, हां, जर कोणाला समजा यायचं असेल प्रचितगडावरती तर तिवरे साईडने असेल तर तिवरे साईडने सुद्धा ते नेऊ शकतात.
हो.
शृंगारपूर साईडून जायचं असेल तर तिकडून सुद्धा ते नेऊ शकतात. तर आता पण आपल्याला इथून क्लिअर दिसत नाही प्रचितगड कुठे येतो, तो तुम्हाला दाखवतो आम्ही पुढे गेल्यावरती. गडावर जायचं असेल तर, जाऊन यायचं असेल तर किती वाजता निघायला लागेल?
सकाळी 7 वाजता निघायला.
घरातून सकाळी 7 वाजता.
8 वाजेपर्यंत बाहेर पडलं.
हां, म्हणजे
संध्याकाळी 7 वाजेपर्यंत.
2-2.5 तासाचं आहे का रनिंग वरती चढायला?
हो.
हां.
टाइम झाला मला, म्हणजे गडबडीत तोडता आला नाही.
हां.
कारण हातात गरी किरव्या तिकडून आलो ना मी, त्याच्यामुळे मला तोडता नाही आलं.
हो. हां.
अडचण आतमध्ये.
बघा आतमधला परिसर असा गच्च आहे एकदम.
आज रिकामा आहे, वाट करतो, माणूस जाऊ शकतो.
हो, तर अशी जंगलामध्ये वाट करत जायला लागते. अशा वेली वगैरे येतात वाटेवरती. हे इथे एवढे एक दूर एक घर होतं, हे बघा भिंती दिसते आपल्याला.
एवढ्या म्हणजे तात्पर्य काय म्हणजे एवढ्या जंगलामध्ये.
हां, एवढ्या जंगलामध्ये सुद्धा ती लोकं राहायची धनगर समाजाची. ते आता गेले दुसरीकडे राहण्यासाठी. तर मित्रांनो हे बघा, हे कडा बोलतात याला. असं हे झाड असतं बारकं छोटंसं, आमच्या होळीच्या मळीत ते झाड आहे. ते कुठेही जंगलात भेटतं आपल्याला. तर त्याचे हे काड्या घेतल्या आहेत. तर ह्या काड्यामध्ये आपण आता जे काडू असतात मोठे मोठे जंगलातले, त्यांना आपण गांडूळ बोलतो, इकडे काडू बोलतात.
गांडूळ म्हणतो, गांडूळ, त्याला गांडूळ म्हणतात.
तर ते काडू ह्याच्यामध्ये गोवायचे असे, म्हणजे एकात एक घालायचे आणि ते नंतर गरीला कसे लावतात ते तुम्हाला दाखवतो मी, काठीला कसे बांधतात ते. तर चला आता जरा काडू शोधतो कुठं आहेत, मिळत आहेत काय, आणि मग तुम्हाला दाखवतो. तर आता गरीला लावण्यासाठी काडू बघतोय. आणि हे काडू असतात ते खूप जाड जाड असतात, असे मोठे असतात.
आणि ते पण जमिनीत असतात.
हां, ते खोल जमिनीत असतात ते. ते आता बघायला लागेल कुठं भेटतात आहेत किंवा काय.
ते पकडू, एक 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 एक.
हां, मित्रांनो, आता आम्ही आड्याच्या पर्याजवळ आलो आहे आणि हा माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही, हा तो पर्या आहे. त्या पर्यांना आपल्याला किरव्या भेटतात. तर बघूया, मी पहिल्यांदाच बघतोय कशा ह्या गरीच्या किरव्या पकडतात त्या. तर आता सगळे हे बघा, असे काडू त्या काठीमध्ये रोवलेले आहेत. त्याला कुडा बोल, कुडा ना, कुड्या, कुड्या याला कडे.
कडे. कडे.
हां, ह्याला कडे बोलतात, काठी आहे त्याला. आणि त्याच्यामध्ये हे जे आपले गांडूळ असतात मोठे मोठे, तिकडे आमच्याकडे त्यांना काडू बोलतो. तर आता बघूया कसे प्रकारचे ते गरी लावतात. काटे आणलेत दोन, तर बघूया काय प्रोसेस आहे ती. हे बघा, आमची आता गरी तयार झाली आहे, दोन तयार झाले. इथे एक आहे आणि एक मला दिली ना. तर आता पाण्यात ठेवायचे आणि आता बघूया किरवी येते का ती. किरवी आली की कशी पकडायची ते तुम्हाला दाखवतील अण्णा मग.
गिरवी बघा किती मोठी आहे, मोठी गिरवी पकडली. बघा किती मोठी गिरवी आहे. वरचा काड्या दिसतो आपल्याला. आणि विजय अण्णा तिकडे पुढे गेले. बघा तिकडून आले साईडने. आपण जाऊ शकत नाही तिथून, सगळे सर्व म्हणजे माणूस घसरत येऊ शकतो अशा जागेवरनं चालत गेले तिथे वरपर्यंत. मी सुद्धा इथून चढण्याचा प्रयत्न करत होतो, पण चढण्यासारखं नाही आहे, डायरेक्ट आपण पाण्यात जाऊ शकतो. त्यामुळे मी आता इथे थांबतो. ते बोलले जमत असेल तर ये, नाही तर तिथेच थांब, परत खाली जायचं. तर खाली जातोय. हे बघा वरून पाणी येतं धबधब्यासारखं त्या साईडला, तिकडे त्या साईडला सुद्धा पुढं आहे. अडचणी जागा असेल तिथे जाऊ शकत नाही, कारण परत येताना परत प्रॉब्लेम होईल. त्याच्यासाठी मी इथंच थांबलो आहे आणि परत आपल्याला खाली जायचं. हा समोरचा नजारा बघू शकता तुम्ही, काय सुंदर दिसतोय नजारा.
कॅमेऱ्यात किती चांगलं दिसतं माहिती नाही, पण प्रत्यक्ष खूप सुंदर असा नजारा दिसतो. त्यांना घेतली होती. मित्रांनो, जंगलात येऊन एवढे किरव्या पकडणं म्हणजे खायचं काम नाही, कारण खूप सुनसान असतं इकडे जंगलामध्ये आणि बिबट्या वगैरे फिरत असतो जंगलात. तसेच किरवी भेटेल की नाही याची शाश्वती नसते, कारण हे जे असतात त्यांचे ज्यांना भेटेल त्यांना भेटतात आणि ज्यांना नाही भेटत त्यांना अजिबात काहीच भेटत नाही. तर आता आम्हाला भेटले, आम्ही इथपर्यंत आलो तर आम्हाला काहीतरी भेटलं थोडं बहुत, पण खूप मेहनत आहे याच्यामध्ये, खूप त्यांचा दिवस पूर्ण वाया जातो. असं हे सगळं अवघड गोष्टी असतात. आपण फक्त खरेदी करतो बाजारात जाऊन अशा लोकांकडनं. म्हणजे काही काही विक्रेते असतात, जंगलात जाऊन पकडतात आणि ते विकतात. त्यामागे आपण खूप मेहनत असते. आपण मोलभाव करतो, पण त्यांची मेहनत बघा. आता ते मी इथं आलो त्याच्यामुळे मला समजलं की किती मेहनत असते. खूप दूरपर्यंत जायला लागतं, कारण आता आम्ही जवळजवळ आमच्या घरापासून 1.5 तास आम्ही चालत आलो या जंगलामध्ये. आणि तसेच खालून ह्या पाण्यातून, आणि तुम्हाला दाखवतो मी ह्या दगडी कशा असतात त्या. ते पाय घसरला की माणूस आपटला अशी इकडे जी परिस्थिती आहे, कारण पाणी असतं. तर खूप खूप मेहनत असते आणि त्यांना थोडं जोखीम घ्यावी लागते. जंगलात एकटं येणं, एवढं सगळं हे करणं खूप जोखमीचं काम असतं. त्याच्यामुळे समजा तुम्हाला कोणी किरव्या जर देणार असेल, खेकडे वगैरे देणार असेल जंगलातले, तर कृपया त्याच्याशी मोलभाव करू नका. खूप मेहनत असते, तुम्ही पण समजून घ्या आणि त्यांना समजून द्या ते गोष्टी, पैसे वगैरे काय असतील ते. तर मी आलो त्याच्यामुळे मला माहिती आहे की यामागे किती मेहनत आहे. तर बघूया आता ते गेलेत वरती, मी इथे खाली बसतोय, मला चढणार का नाही, म्हणजे चढून जाणार का नाही तिकडून, ते चढून जाण्यासारखं आहे, पण मी जाऊ शकत नाही तिकडे. ते आता गेलेत वरती. तिथे वरती एक आहे पर्याय, तुम्हाला दिसतोय की नाही माहिती नाही कॅमेऱ्यामध्ये.
तर तिथे केळीच्या आणि ह्या लाकडाच्या मध्ये पर्याय इथं पाणी आहे, तर ते तिकडे वरती गेलेत दूरवरती. ते आता येतील, मग आम्ही बघूया काय करतायत ते. कितीच्या भेटल्यात त्या, तेवढ्या भेटल्या तेवढ्या मग घरी घेऊन जाऊ. तर खूप वेळ झाला आहे जायला, परत आम्हाला 1 तास. ते बघा आले तिकडे पकडून. हे दृश्य बघा किती सुंदर असं दिसतंय. तिथून तो पर्या वाहत येतोय, तिथून हा पर्या येतोय आणि ह्या साईडला सुद्धा एक पर्या आहे. तर असं हे खाली वाहत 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 जातो. आता आम्ही दिंड्याच्या पर्याला आलो आहे. काढायचा पर्या करून झाला, आता दिंड्याच्या पर्याला आलो आहे. तिथे आम्हाला 3-4 किरव्या भेटल्यात मोठ्या मोठ्या. आणि ही बघा, ही चवई बोलतात नाही ना, ही चवई आहे, रानातली केळी आहे. बघा कशी पसवले. मित्रांनो, असं सुंदर असा धबधबा दिसतोय आपल्याला. आणि हा दिंड्याचा पर्या आहे, ते सगळं पाणी खाली होतं पर्याला. सुंदर असा धबधबा दिसतो आपल्याला. बघा मित्रांनो, काय सुंदर असा नजारा दिसतो आपल्याला. आणि एवढ्या वरती आलोय, कड्याला आलोय. कड्याला सुद्धा किरव्या असतात. वर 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 अशा किरव्या येतात. बघा मित्रांनो, काय सुंदर असा नजारा. आता ते किरवी पकडले. हा हे बघा किती मोठी किरवी होती आणि एवढ्या वरती आली होती ती किरवी.
तर मित्रांनो, हा ब्लॉग आता इथेच मी एंड करतो, कारण कॅमेऱ्याची बॅटरीसुद्धा आता संपत आली. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत माझ्या चॅनलवरती असंच राहा. धन्यवाद.